नमस्कार. सातच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. ईशान्य भारताच्या विकासासाठी रेल्वे आणि रस्ते जोडणीसाठी केंद्र सरकार विविध प्रकल्प राबवणार, पंतप्रधान. नीट संदर्भातल्या अध्यादेशाला स्थगिती देणारी याचिका दाखल करून घ्यायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. सार्वजनिक क्षेत्र उपक्रमातल्या कंपन्यांना त्यांचं भविष्यातलं आर्थिक हित लक्षात घेऊन निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य दिल्याचं रविशंकर प्रसाद यांचं प्रतिपादन. राज्यातला एकही गरीब रुग्ण उपचाराविना राहू नये यासाठी सरकार मोठ्या प्रमाणावर आरोग्य शिबिरांचं आयोजन करणार, मुख्यमंत्री. जम्मू काश्मीरमध्ये लष्कराने हाणून पाडला घुसखोरीचा प्रयत्न, 4 दहशतवाद्यांना कंठस्नान, 1 जवान शहीद. डोंबिवली दुर्घटनेतल्या मृतांचा आकडा 11वर, स्फोटाच्या चौकशीचे राज्य सरकारचे आदेश. आणि ज्येष्ठ समीक्षक आणि लेखक रा. ग. जाधव अनंतात विलीन. नमस्कार. बातम्या विस्ताराने. ईशान्य भारत आग्नेय आशियाचं प्रवेशद्वार असून ईशान्य भारताचा विकास होणारच असा ठाम विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. ते आज शिलाँग इथे ईशान्य क्षेत्र परिषदेत बोलत होते. केंद्र सरकारचा संघीय रचनेवर विश्वास असून देशातल्या प्रत्येक भागाचा जेव्हा विकास होईल तेव्हाच खऱ्या अर्थाने देशाचा विकास होईल असं पंतप्रधान म्हणाले. ईशान्य भारताला निसर्गाने भरभरून वरदान दिलं असून इथल्या राज्यांनी त्याचा लाभ करून घ्यावा तसंच कौशल्य विकासाला प्राधान्य द्यावं असं मार्गदर्शन पंतप्रधानांनी यावेळी केलं. केंद्र सरकार ईशान्येकडच्या राज्यांसाठी राबवत असलेल्या विविध प्रकल्पांची माहिती त्यांनी दिली. ईशान्य भारतातल्या 8ही राज्यांचे राज्यपाल आणि मुख्यमंत्री यावेळी उपस्थित होते. त्यानंतर झालेल्या एका कार्यक्रमात काही रेल्वे गाड्यांना पंतप्रधानांनी हिरवा कंदील दाखवला. रेल्वे मंत्रालय ईशान्येतल्या प्रकल्पांसाठी 5,000 कोटी रुपये खर्च करणार आहे. तसंच ईशान्य भारतात 1,000 किलोमीटर लांबीचे रस्ते बांधण्यात येणार असून रेल्वे आणि रस्ते जोडीमुळेच या भागाचा विकास होईल असं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. ईशान्येकडील राज्य देशाच्या इतर भागांशी जोडली गेली पाहिजेत असं पंतप्रधान म्हणाले. शिलाँगमधल्या फुटबॉल स्टेडियमसाठी पायाभरणीही पंतप्रधानांच्या हस्ते झाली. सरकारच्या द्विवर्षपूर्तीनिमित्त आयोजित प्रदर्शनालाही त्यांनी भेट दिली.
नीट परीक्षेसंदर्भात केंद्र सरकारने काढलेल्या अध्यादेशाला स्थगिती देणारी याचिका दाखल करून घ्यायला आज सर्वोच्च न्यायालयाच्या सुट्टीकालीन पीठाने नकार दिला. वैद्यकीय आणि दंतवैद्यकीय अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी राज्यांना परीक्षा घ्यायला केंद्र सरकारच्या या अध्यादेशात परवानगी देण्यात आली आहे. या अध्यादेशाच्या वैधतेला या याचिकेत आव्हान देण्यात आलं होतं. केंद्र सरकारने सर्व सार्वजनिक क्षेत्र उपक्रमांना भविष्यात स्वतःच आर्थिक हित लक्षात घेऊन निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य दिलं असल्याचं केंद्रीय दूरसंवाद मंत्री रविशंकर प्रसाद यांनी म्हटलं आहे. MTNLमध्ये खाजगी गुंतवणुकीच्या शक्यतेचे संकेतही त्यांनी दिले. केंद्र सरकारच्या द्विवर्ष पूर्तीनिमित्त आज मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. सरकारच्या 2 वर्षांच्या कामगिरीची माहिती त्यांनी यावेळी दिली. सध्याचं सरकार सत्तेवर आल्यापासून पडद्यामागून होणारी सर्व सौदेबाजी पूर्णपणे बंद झाल्याचं ते म्हणाले. काँग्रेसच्या कार्यकाळात कोल इंडिया कंपनीवर 1400 कोटी रुपयांचा तोटा होता. सध्याच्या सरकारच्या धोरणामुळे याच कंपनीला 1500 कोटी रुपयांचा फायदा झाला असल्याचं रविशंकर प्रसाद यांनी यावेळी सांगितलं. राज्यातला एकही गरीब रुग्ण उपचाराविना राहू नये यासाठी सरकार मोठ्या प्रमाणावर आरोग्य शिबिरांचं आयोजन करेल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. ते आज नागपूर इथे आयोजित महाआरोग्य शिबिरात बोलत होते. केंद्र सरकारची द्विवर्षपूर्ती आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या वाढदिवसानिमित्त हे शिबिर आयोजित करण्यात आलं. मुख्यमंत्री कार्यालयात आरोग्य कक्ष उघडला असून या कक्षाद्वारे राज्यातल्या धर्मादाय रुग्णालयांशी समन्वय ठेवला जातो आणि रुग्णांवर सवलतीच्या दरात उपचार करण्यासाठी मदत केली जाते. या माध्यमातून वर्षभरात रुग्णांच्या उपचारावर 180 कोटी रुपये खर्च करून आरोग्य सेवा पुरवण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. महाशिबिर 3 दिवस चालणार असून यात विनामूल्य सेवा देणाऱ्या तज्ज्ञ डॉक्टरांचं मुख्यमंत्र्यांनी कौतुक केलं. केंद्र सरकारची द्विवर्षपूर्ती आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या वाढदिवसानिमित्त पाटीदार भवन इथे दिव्यांग मोजमाप आणि महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. राज्य सरकारने 150 सेवा ऑनलाईन केल्या असून येत्या 2 ऑक्टोबरपर्यंत 250 सेवा ऑनलाईन करण्याचा विचार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी या कार्यक्रमात सांगितलं. मोदी सरकारची 2 वर्ष देशाच्या उत्कर्षाची ठरली असल्याचंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री सदानंद गौडा आणि निहालचंद मेघवाल उपस्थित होते. UPA सरकारच्या कार्यकाळातला 10 वर्षांचा धोरण लकवा सध्याच्या सरकारने दूर केला असं भाजपा अध्यक्ष अमित शहा यांनी म्हटलं आहे. केंद्र सरकारच्या द्विवर्षपूर्तीनिमित्त आज नवी दिल्लीत भाजपा मुख्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. गेल्या 2 वर्षात आर्थिक सुधारणा आणि लोककल्याण यात सरकारने उत्तम संतुलन राखलं असल्याचं ते म्हणाले.
केंद्र सरकार सर्व स्तरावर उत्तम कामगिरी करत असून 2 वर्षात सरकारवर भ्रष्टाचाराचा एकही आरोप झालेला नाही, असं ते म्हणाले. केंद्र सरकारच्या द्विवर्षपूर्तीनिमित्त 15 दिवस विकास पर्व कार्यक्रम चालणार असून 200 ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. 30 पथकं जनतेशी संवाद साधणार असून खासदार आपापल्या मतदारसंघातल्या शेतकरी आणि बुद्धिजीवींना भेटणार आहेत.
बुद्धिजीवियों के साथ बातचीत, कई प्रकार के कार्यक्रमों को आयोजित किया गया है। 30 टीमें बनाई गई हैं, जिसमें संगठन और सरकार के प्रतिनिधि हैं, सारे प्रमुख नेता, सारे प्रमुख मंत्री हमारे लोगों के बीच में जाने वाले हैं। रात्रि निवास भी वहीं पर करेंगे और सारे सांसद भी अपने मत क्षेत्र की हर विधानसभा के अंदर एक रात्रि निवास करेंगे और सारे विधायक अपने मत क्षेत्र के सभी ब्लॉक के अंदर रात्रि निवास कर कर लोगों से संपर्क बनाने का प्रयास करेंगे। एक बहुत व्यापक मात्रा में जनसंपर्क का अभियान विकास पर्व के माध्यम से चलने वाला है।
दहशतवादाविरुद्ध लढण्यासाठी चीन भारतासोबत असून संयुक्त राष्ट्रांमध्येही सहकार्य करण्याची चीनची तयारी आहे, असं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी म्हटलं आहे. 4 दिवसांचा चीन दौरा आटपून मायदेशी परत येत असताना ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. चीननेही याला दुजोरा दिला आहे. दहशतवादाविरोधातल्या लढ्यासाठी भारताला संयुक्त राष्ट्र आणि इतर आंतरराष्ट्रीय मंचावर अधिक सहकार्य दिलं जाईल, अशी ग्वाही चीनच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयातल्या प्रवक्त्यांनी दिली आहे. संयुक्त राष्ट्रांनी जैश ए मोहम्मदचा प्रमुख मसूद अझहरला काळ्या यादीत घालावं यासाठी भारताच्या प्रयत्नात चीनने खोडा घातल्याचा मुद्दा राष्ट्रपतींनी चीनी नेतृत्वाबरोबर झालेल्या चर्चेत उपस्थित केला होता. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री म्हणून तृणमूल काँग्रेसच्या ममता बॅनर्जी यांनी आज शपथ घेतली. त्या सलग दुसऱ्यांदा हे पद भूषवत आहेत. राज्यपाल केसरीनाथ त्रिपाठी यांनी त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. बॅनर्जी यांच्या 42 सदस्यांच्या मंत्रिमंडळात 18 नवे चेहरे आहेत. त्यात कोलकात्याचे महापौर सोवन चॅटर्जी, माजी क्रिकेटपटू लक्ष्मीरतन शुक्ल तसंच प्रसिद्ध गायक इंद्रनील सेन यांचा समावेश आहे. शपथविधी समारंभाला केंद्रीय मंत्री अरुण जेटली, बाबुल सुप्रियो, बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री अखिलेश यादव, क्रिकेटपटू सौरव गांगुलीसह अन्य मान्यवर उपस्थित होते. जम्मू काश्मीरच्या कुपवाडा जिल्ह्यातल्या नौगाव क्षेत्रात सीमारेषेवर दहशतवाद्यांच्या घुसखोरीचा प्रयत्न सुरक्षा दलाने हाणून पाडला. सुरक्षा दलाने केलेल्या कारवाईत 4 दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं असून या कारवाईत एक जवान शहीद झाला आहे. गेल्या 2 दिवसांपासून ही चकमक सुरू होती. बारामुल्ला जिल्ह्यातल्या तंगमार्गच्या कांचीपूर गावातही सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत सुरक्षा दलाचे 2 जवान जखमी झाले. दरम्यान दक्षिण काश्मीरमध्ये दहशतवाद्यांनी काकापोरा इथे रायफल युनिट कॅम्पवर केलेल्या ग्रेनेड हल्ल्यात सुरक्षा दलाचा एक जवान जखमी झाला आहे.
ठाणे जिल्ह्यात डोंबिवली पूर्व इथल्या रसायन फॅक्टरीमध्ये काल झालेल्या भीषण स्फोटातल्या मृतांची संख्या 11वर पोहोचली आहे. आज दुर्घटना घडलेल्या ठिकाणी आणखी मृतदेह हाती लागल्याने मृतांच्या संख्येत वाढ झाली आहे. जखमींवर विविध रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या स्फोटाच्या कारणांच्या चौकशीचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची आज 52वी पुण्यतिथी. त्यानिमित्त देशभरात त्यांना आदरांजली वाहण्यात आली. विधानपरिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी विधानभवनातल्या पंडित नेहरूंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटरवरून पंडित जवाहरलाल नेहरू यांना आदरांजली वाहिली. राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या सत्य, अहिंसा आणि उदारमतवादी विचारांचे पुरस्कर्ते असलेल्या पंडित जवाहरलाल नेहरूंचं स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्यानंतर देशाच्या सर्वांगीण विकासात मोलाचं योगदान आहे, असं विज्ञान, कृषी आणि उद्योग क्षेत्रांच्या विकासासाठी त्यांनी अनेक योजनांचा शुभारंभ केला होता. मराठी साहित्य क्षेत्रात मोलाची कामगिरी करणारे ज्येष्ठ समीक्षक आणि लेखक रा. ग. जाधव यांचं आज सकाळी पुण्यात वार्धक्याने निधन झालं. ते 84 वर्षांचे होते. त्यांच्या पार्थिवावर आज दुपारी 12:30 वाजता वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. रा. ग. जाधव यांनी समीक्षा, कविता, ललित अशा सर्व वाङ्मयीन प्रकारांचं विपुल लेखन केलं. आनंदाचा डोह, काव्यसमीक्षेतील धुळाक्षरं, खेळीमेळी, नववाङ्मयीन प्रवृत्ती आणि प्रमेय, निवडक समीक्षा, निळी पहाट, निळी क्षितिजे, निळे पाणी, प्र. के. अत्रे, साहित्यदृष्टी आणि साहित्य विचार, माझं चिंतन अशी त्यांची अनेक पुस्तकं प्रकाशित झाली आहेत. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळात नोकरी, 10 वर्ष प्राध्यापक म्हणून अध्यापन आणि मराठी विश्वकोशामध्ये मानवीय विद्याविषयक लेखनाचं प्रमुख संपादक म्हणून जाधव यांनी 20 वर्ष कार्यभार सांभाळला. औरंगाबाद इथे 2004 मध्ये झालेल्या 77व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं अध्यक्षपदही त्यांनी भूषवलं होतं. जाधव यांना 2015च्या राज्य सरकारच्या विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्काराने गौरवण्यात आलं होतं. जाधव यांच्या निधनाबद्दल साहित्य वर्तुळात शोक व्यक्त करण्यात येत असून मान्यवर साहित्यिकांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे.
साहित्याच्या सगळ्या विधांचा विचार सामग्र्यांनी केलेला आहे. असा समीक्षक जो अतिशय सहृदय आहे, उदार आहे आणि प्रगल्भतेने नव्या जुन्या साहित्याच्या प्रवाहांचा ज्यांनी वेध घेतलेला आहे, असा खूप कमी आपल्याला बघायला मिळतात. ते दुर्मिळ साहित्यिक.
मराठी समीक्षेच्या एका पर्वाचा अंत झाला, शेवट झाला. एका प्रकारे 1960 नंतरच्या कालखंडात जे नवे प्रवाह उदयाला आलेले होते, विशेषतः ग्रामीण साहित्याचा प्रवाह जो उदयाला आलेला होता, त्याचे स्वागत करण्यासाठी म्हणून जे समीक्षक पुढे आले त्याच्यामध्ये एक महत्त्वाचं नाव म्हणजे रा. ग. जाधव हे आहे.
की आंबेडकरवादी, समाजवादी आणि मार्क्सवादी या वेगवेगळ्या प्रवाहांच्यामध्ये रा. ग. जाधव हे कुठल्या प्रवाहातले असं विचाराल तर रा. ग. जाधव हे सर्व प्रवाहांचा अर्क असणाऱ्या समीक्षेचे ते मानदंड ठरतात.
भारतीय टेनिसपटू लिएंडर पेस आणि रोहन बोपण्णा यांनी आपापल्या जोडीदारासह फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुष दुहेरीची तिसरी फेरी गाठली आहे. सहाव्या मानांकित बोपण्णा आणि फ्लोरिन मार्गिया यांनी ग्रेगरी बॅरेरे आणि क्विंटन हेल्स जोडीचा 6-3, 6-4 असा पराभव केला. पेस आणि त्याचा जोडीदार मार्सिन मॅटकोव्हास्की यांनीही तिसरी फेरी गाठली. महिला दुहेरीत अग्रमानांकित जोडी सानिया मिर्झा आणि मार्टिना हिंगिस आज दुसऱ्या फेरीतील सामना खेळणार आहेत. हवामान. गेल्या 24 तासात राज्यात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडला. येत्या 24 तासात राज्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. राज्यात सर्वात जास्त तापमान ब्रह्मपुरी इथे 44 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई 35 आणि 29, नागपूर 41 आणि 32, पुणे 36 आणि 24, औरंगाबाद 39 आणि 26, नाशिक 35 आणि 24, कोल्हापूर 35 आणि 24, रत्नागिरी 35 आणि 27, सोलापूर 40 आणि 23 आणि अमरावती 42 आणि 27 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. ईशान्य भारताच्या विकासासाठी रेल्वे आणि रस्ते जोडणीसाठी केंद्र सरकार विविध प्रकल्प राबवणार, पंतप्रधान. नीट संदर्भातल्या अध्यादेशाला स्थगिती देणारी याचिका दाखल करून घ्यायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. सार्वजनिक क्षेत्र उपक्रमातल्या कंपन्यांना त्यांचं भविष्यातलं आर्थिक हित लक्षात घेऊन निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य दिल्याचं रविशंकर प्रसाद यांचं प्रतिपादन. राज्यातला एकही गरीब रुग्ण उपचाराविना राहू नये यासाठी सरकार मोठ्या प्रमाणावर आरोग्य शिबिरांचं आयोजन करणार, मुख्यमंत्री. जम्मू काश्मीरमध्ये लष्कराने हाणून पाडला घुसखोरीचा प्रयत्न, 4 दहशतवाद्यांना कंठस्नान, 1 जवान शहीद. डोंबिवली दुर्घटनेतल्या मृतांचा आकडा 11वर, स्फोटाच्या चौकशीचे राज्य सरकारचे आदेश.
आणि ज्येष्ठ समीक्षक आणि लेखक रा. ग. जाधव अनंतात विलीन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पायाभूत सुविधांचं सबलीकरण म्हणजे विकासाची पायाभरणी. केंद्र सरकारने गेल्या 2 वर्षात रस्ते वाहतूक, ऊर्जा, बंदर, विमानतळ या क्षेत्रात भरीव कामं करून प्रगतीचा सोपान भक्कम केला. याविषयी अधिक चर्चा करण्यासाठी अभियंता तसंच नगररचना तज्ज्ञ मनोज अणावकर आज 9:30च्या बातम्यांमध्ये येत आहेत. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.